गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार. गोष्टींच्या दुनियेत सर्व बालमित्रांचं हार्दिक स्वागत आहे. इडा पिडा घेऊन जागे मारबत. श्रावण महिना संपत आला की नागपुरातल्या सगळ्या गल्ल्यांमध्ये, जुन्या वस्त्यांमध्ये ही घोषणा, या आरोळ्या आणि या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण नागपूर दुमदुमून जातं. इडा पिडा घेऊन जागे मारबत. मित्रांनो, ही मारबत काय आहे आणि ही इडा आणि ही पिडा कुठली? तर ऐका, गोष्ट आहे द्वापार युगातली. द्वापार युगात काय झालं होतं? भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव झाला. आत्ताच आपण जन्माष्टमी साजरी केली, गोपाळकाला केला. या भगवान श्रीकृष्णाला कंसानी मारण्यासाठी पूतना मावशी पाठवली. कुठे? गोकुळामध्ये. आणि त्या पूतना मावशीनी काय केलं बरं? पूतना मावशी भगवान श्रीकृष्णाला दूध पाजण्याच्या निमित्ताने आली. मायावी रूप तिने धारण केलं होतं. तोतया मावशी असे पूतना, घात करण्या आली नंदना, गोविंद प्राशी विषपाना, मोक्षपदीने माया संगत, मोक्षपदीने माया संगत. भगवान कृष्णाने काय केलं? ते कालकूट विष तिच्या स्तनामधून ते दूध त्यांनी प्यालं आणि त्या पूतनेचा निपात केला. पूतनेला खाली पाडलं आणि पूतना मावशीचा वध झाला. ही धाड दिशी ती पूतना मावशी खाली पडली आणि तेव्हा गोकुळवासियांनी मोठा जल्लोष केला. घरातला कचरा काड्या सर्व आणून गावाच्या विशीबाहेर पूतना मावशीला नेलं तिच्या अंगावर सगळं हे लाकडं कचरा टाकला आणि तिचं दहन केलं. हीच म्हणजे आपली नागपूरमधली मारबत होय. ही भगवान कृष्णावर नव्हे नव्हे, कृष्णावर कसली इडापिडा येणार? कृष्णाच्या रूपाने संपूर्ण पृथ्वीतलाला तारण्यासाठी हा भगवान विष्णू स्वयं आला होता आणि या गोकुळावर आलेलं हे पूतनेचं इडापिडा नावाचं संकट त्यांनी दूर केलं आणि म्हणून आपण तिची मारबत काढतो. इडापिडा घेऊन जागे मारबत. द्वापार युगातली पूतना तर गेली, पुढे या भारतामध्ये अनेक प्रकारचे संकट मध्ये मध्ये येत गेले. भगवान कृष्णानेच म्हटलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी प्रत्येक वेळेला येणार आहे वेगवेगळ्या रूपात, क्रांतिकारकांच्या, देशभक्तांच्या, प्रचारकांच्या, संतांच्या रूपामध्ये. आणि असंच ब्रिटिशांचं राज्य नागपूरमध्ये, संपूर्ण भारतामध्ये सुरू होतं. नागपुरात भोसल्यांचं राज्य होतं. काय झालं बरं? भोसला संस्थान लॉर्ड डलहौसीनी खालसा केलं. दुसरे रघुजी महाराज भोसले नागपूरचे संस्थानिक होते. त्यांच्या पत्नी श्रीमंत महाराणी बाकाबाईसाहेब भोसले यांनी असं म्हणतात की ब्रिटिशांशी संगनमत केलं किंवा त्या ब्रिटिशांना शरण गेल्या आणि नागपूरचं राज्य खालसा झालं. मग काय झालं? बाकाबाई शरण ब्रिटिशा, राज्य लक्तरे वेशी दिवसा, नागपुरी प्रजा क्रोधित होऊन स्वाभिमानाची बाजे नौबत, इडापिडा घेऊन जागे मारबत. बाकाबाईंनी इंग्रजांशी तह केला, इंग्रजांशी ती शरण गेली, इंग्रजांना शरण गेली आणि म्हणून नागपूरची प्रजा क्रोधित झाली. नागपूरचे लोक कोणाला सोडत नाही बरं, राजा असो की रंक. त्यामुळे राणीच्या विरुद्ध या सर्व नागपूरच्या जनतेने एक क्रोध म्हणून बाकाबाईच्या स्वरूपामधली ती मारबत काढली असं काही लोक म्हणतात. आणि सन 1885ला नागपूरच्या लोकांनी उठाव केला आणि बाकाबाईच्या स्वरूपात पिवळी मारबत काढली. आणि पुढे पुढे या संपूर्ण यात्रेचं स्वरूप इतकं मोठं झालं की मध्यप्रांत, छत्तीसगड या संपूर्ण प्रदेशातले लोक ही मारबत पाहायला यायला लागले. प्रकारच्या दोन मारबती निघतात. एक काळी मारबत जी भगवान कृष्णाला मारणारी पूतना मावशी हिचं स्वरूप आहे आणि दुसरी म्हणजे पिवळी मारबत जी बाकाबाईचं स्वरूप आहे. अशा या दोन्ही मारबती नागपूरच्या जुन्या भागामध्ये पाचपावली, जागनाथ बुधवारी, इतवारी, महाल, गांधीबाग अशा ठिकाणाहून निघतात. नेहरू पुतळा चौकात पिवळी मारबत आणि काळी मारबत या दोघींचं मिलन होऊन ही यात्रा अधिकृतरित्या समोर जाते. मारबत म्हणजे काय हो? मारबत म्हणजे काही नाही, बांबू, काड्या, कमच्या, आपले पेपर्स, कागद, गेरू, रंग अशा जुने कपडे या सगळ्यांचं एकत्र करायचं आणि मोठे मोठे पुतळे उभारायचे. अशी ही काळी आणि पिवळी मारबत तान्ह्या पोळ्याच्या दिवशी केवळ आणि केवळ पूर्ण जगामध्ये आपल्या नागपूरमध्ये निघते. त्यामुळे नागपूरचं हे वैशिष्ट्य आहे. आपण स्वाभिमानाने जगतो, अन्यायाविरुद्ध आपण उभे राहतो. कोणताही दुष्प्रचार, अन्याय, व्यसन जर का कोणाला झालं तर ते व्यसन या सर्वांचा विरोध म्हणून ही आपण मारबत दरवर्षी काढत असतो. मित्रांनो, येत्या येणाऱ्या श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे तान्हापोळ्याच्या दिवशी ही मारबत आपल्या जुन्या नागपूरमध्ये निघणार आहे. आपणा सगळ्यांना माझं आव्हान आहे की आपण जरूर ती मारबत बघायला जा. आपल्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. आपल्या राज्यावर ज्या ब्रिटिशांनी आपला अंमल केला त्या ब्रिटिशांच्या विरुद्ध नागपूरच्या जनतेने उठाव करून ही आपली स्वाभिमानाची नौबत गाजवली. आणि म्हणून असं म्हणतात, ब्रिटिश तर निघून गेले, मग पुढे काय? तर स्वतंत्र भारतामध्ये देखील अंधश्रद्धा, अन्याय, जुन्या अशा खराब ज्या रूढी असतात, ज्या परंपरा असतात, व्यसनाधीन झालेली पिढी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या दुष्कृत्य असेल, स्त्रीभ्रूण हत्या असेल, या सर्व याचा विरोध म्हणून मग या मारबतीच्या सोबत बडगे निघायला लागले. आणि असे मारबत आणि बडग्यांचा उत्सव हा अखंड अखंड आपल्या या नागपूरमध्ये सुरू आहे. आणि म्हणून या मारबतीसोबत आपण या मारबतीचा जल्लोष आता लोकोत्सव झालेला आहे. त्या लोकोत्सवामध्ये आपण सर्व सहभागी होऊन म्हणूया, देव देश अन धर्म त्रिभुवनी, सतत गर्जना अखंड भजनी, भारत माता जितेंद्रियो हो, कृपा प्रसादे अमी शरणागत. इडा पिडा घेऊन जागे मारबत, इडा पिडा घेऊन जागे मारबत.
चला गोष्टींच्या दुनियेत.